नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्याचे बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व, जतचे लोकप्रिय आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रामचंद्र सखाराम सरगर, सरपंच, ग्रामपंचायत येळदरी, तालुका जत, जिल्हा सांगली. माननीय श्री शिवाजी यशवंत सरगर, चेअरमन, सोसायटी येळदरी, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व, जतचे लोकप्रिय आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बसवराज बिराजदार, माजी सभापती, माजी सभापती पंचायत समिती, तालुका जत, जिल्हा सांगली व जिल्हा परिषद जाडर बोबलाद गटातील सर्व काँग्रेस पदाधिकारी. आज आपला वाढदिवस. वाढणाऱ्या प्रत्येक दिवसागणिक आपलं यश, आपलं ज्ञान आणि आपली कीर्ती वृद्धिंगत होत जावो आणि सुख समृद्धीची बहर आपल्या आयुष्यात नित्य येत राहो व राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा. माननीय आमदार विक्रमसिंह दादा सावंत आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच माननीय मारुती पवार साहेब, ग्रामपंचायत रामपूर मल्याळ, तालुका जत. जतचे लोकप्रिय आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शिवकुमार तंगडी, उपाध्यक्ष, जत तालुका युवक काँग्रेस, युवकांचे आयकॉन, शेतकऱ्यांचे कैवारी, जनतेच्या मनातील हक्काचा माणूस, जत तालुक्याचे भाग्यविधाते विकासदादा पुरुष यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते माननीय श्री विशाल भाऊ कांबळे. जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व माननीय आमदार विक्रमसिंह दादा सावंत आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय रावसाहेब मंगसुळी, संचालक, युवा नेते, जत तालुका काँग्रेस, माननीय रावसाहेब मंगसुळी, श्री दानम्मा देवी दूध संघ, तालुका जत, जिल्हा सांगली.
जत तालुक्याचा बुलंद आवाज, जत तालुक्याचे अभ्यासू नेतृत्व माननीय आमदार विक्रमसिंह दादा सावंत आपणास वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय यशवंत हिप्परकर, चेअरमन, श्री संत अंबादास महाराज कारंडे शिक्षण संस्था, गोंधळेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. जत तालुक्याचे पाणीदार आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व ग्रामस्थ माडग्याळ. जत तालुक्याचा बुलंद आवाज, सर्वसामान्यांचे कैवारी, पाणीदार आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दादाप्रेमी, हळ्ळी, तालुका जत, जिल्हा सांगली.